म्हणजे इतकी तात्काळ प्रतिक्रिया होती की काल जे कोणी सुपारी दिली कोणी सुपारी दिली हे म्हणत होते ना कदाचित त्यांना संशय फडणवीस तरी आम्हाला विशेष वाटणार नाही स्वातंत्र्य हिसकावलं जात असेल तर कार्यालय आमचे नाही तुमचे फुटते आता जर तुमचा उद्धार गद्दार या शब्दाने केला तर तुम्ही जर कार्यालय घर फोडणार असाल तर शिंदे साहेब तुमच्याच पक्षात आता मांडीला मांडी लावून जी बसली त्यातली बऱ्याचशा माणसाने कुणाल कामरा यांचे कार्यालय फोडणार असाल तर तुम्हाला गद्दार म्हणणाऱ्या संतोष बांगर सदा सरवणकर रवींद्र वायकर मनीषा कायंदे यांचे कार्यालय फोडाल का शिवसेना ठाकरे गटाच्या वाघीन युवासेना कार्यकारिणी सदस्य प्रियांका जोशी यांचा थेट सभा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांना नुकताच महादजी शिंदे राष्ट्रीय गौरव पुरस्कार देण्यात आला त्यापूर्वी एका विद्यापीठाकडनं डिलीट पदवी ही प्राप्त झाली इतका मोठा पुरस्कार इतकी मोठी पदवी शिंदे साहेब तुमच्या तुमच्या कार्यकर्त्यांना कार्याची प्रसिद्धी महाराष्ट्रात करता आलीच नाही पण एका कॉमेडियनने तुम्हाला गद्दार असा उल्लेख केला शिंदे साहेब तुमच्या कार्यकर्त्यांनी काय प्रसिद्धी दिली अहो पुन्हा एकदा तुमची कार्यकीर्त तेहतीस देशांपर्यंत पोहोचली शिंदे साहेब तुमच्या कार्यकर्त्यांसाठी माफ करा तुमच्या लाभार्थ्यांसाठी तुम्ही एक इव्हेंट केलाच पाहिजे राहिला प्रश्न गद्दार शब्दाचा तर शिंदे साहेब तुम्ही सुरत मार्गे गुवाहाटी जेव्हा फिरलात ना अगदी त्याच्या दुसऱ्या दिवसापासून गावच्या पारापासून तर पंढरपूरच्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यापर्यंत किंबहुना लग्न समारंभापासून तर घराच्या वास्तू शांतीच्या कार्यक्रमापर्यंत या महाराष्ट्रात तुमचा उल्लेख तोच आणि तसाच झाला पण हो आता जर तुमचा उद्धार गद्दार या शब्दाने केला तर तुम्ही जर कार्यालय घर फोडणार असाल तर शिंदे साहेब तुमच्याच पक्षात आत्ता मांडीला मांडी लावून जी बसलीत ना त्यातली बऱ्याचशा माणसाने तुमचा उल्लेख गद्दार असा केला मी तर म्हणते काल कुणाल कामराचं कार्यालय फोडायला गेलेल्या कार्यकर्त्यांची सुद्धा एकदा तुम्ही चौकशी केली पाहिजे त्यातली बरीचशी माणसं तुम्हाला गद्दार म्हणून तर तुमच्या पक्षात आली नाही ना याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे शिंदे साहेब तुम्ही जर कुणाल कामराचं कार्यालय फोडणार असाल तर तुम्ही संतोष बांगरांचं कार्यालय फोडाल का शिंदे साहेब तुमचे कार्यकर्ते जर कुणाल कामराचं कार्यालय फोडणार असतील तर मग तुम्ही सदा सरवणकरांचं कार्यालय फोडाल का तुम्ही रवींद्र बायकरांचं कार्यालय फोडाल का तुम्ही मनीषा कायंद कार्यालय फोडाल का शिंदे साहेब तुम्हाला गद्दार म्हणून तुमच्याच मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांची यादी फार मोठी आहे चल कुणाल कामराला हा न्याय असेल तर मग सगळ्यांना तोच असला पाहिजे शिंदे साहेब तुम्ही माननीय उपमुख्यमंत्री अजित पवारांबद्दल काय भूमिका घ्याल याचं उत्तर एकदा देऊनच टाका काल सभागृहामध्ये पुण्याच्या प्रसंगी अत्यंत बेजबाबदार विधान करणारे गृहराज्य गृहराज्यमंत्री म्हणतात कुणाल कामराचा सीडीआर तपासला जाईल त्याच्या मागे बोलविता झणी कोण आहे हे शोधलं जाईल कदम साहेब तुमचे हे विधान ऐकून फार विशेष वाटलं हे तर काहीच नाही काल माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी जी काही अत्यंत तात्काळ प्रतिक्रिया दिली ना ते ऐकून तर आम्ही भारावूनच गेलो म्हणजे राज्यपालांनी केलेल्या महामानवांच्या अवमानापासून तर काल परवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या झालेल्या अवमानापर्यंत माननीय मुख्यमंत्र्यांची इतकी तात्काळ प्रतिक्रिया आम्ही कधीच बघितली नाही ऐकली नाही त्यांचं कसं अगदी अभ्यासू असतं म्हणजे इतकी तात्काळ प्रतिक्रिया होती की काल जे कोणी सुपारी दिली कोणी सुपारी दिली हे म्हणत होते ना कदाचित त्यांना संशय फडणवीस साहेबांवर आला वाटणार नाही फडणवीस साहेब त्रास कुणाल काम विधानाचा होता की कुणाल कामरानं घेतलेल्या हातात संविधानाचा होता हे पक्ष फोडला चिन्ह चोरलं आमदार खासदार कार्यकर्ते चोरले निवडणूक आयोगानं तुम्हाला चिन्ह दिलं पक्ष दिला एवढं सगळं मिळून सुद्धा एका स्टँडअप कॉमेडियनने तुमचा उल्लेख गद्दार असा केला तर एवढ्या मिरच्या झोमल्या असो सत्य बोललं तर थोडा त्रास होतो शिंदे साहेब तुम्ही पक्ष चिन्ह आम्ही काहीच बोललो नाही शिंदे साहेब आता जर आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिसकावलं जात असेल तर कार्यालय आमचे नाही तुमचे फुटते जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी